झुंजू पाट झाली, झुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली. हे भिरभिरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र.
सोन्या, अरे उठ की रे, तुला शाळेला जायचं हाय का नाही आज? काय वाई वैताग आहे शाळा यांची वैताग आम्हाला. पाणी बी तापना झालंय आज. ए सोन्या, अरे उठलं का नाही का येऊ आता?
आंटी, हो तुम्हीच तुम्हीच.
म्या?
हो, तुम्हीच.
काय झालं काय?
अं, तिथे विठ्ठल कुठे राहतात?
विठ्ठल? कोणता विठ्ठल? विठ्ठल पाटील की विठ्ठल देशमुख का मोहिते?
आपलं नाव काय?
माझं नाव, माझं नाव चंदा.
चंदा काकू, आम्ही खूप लांबून आलो आहोत.
दादा, आम्हाला ना त्यांचं आडनाव नाही माहित, पण हा ते आपले विठ्ठलच आहेत.
तू त्यासनी बघितलं आहेस का कधी?
हा, म्हणजे रील्स मध्ये बघतच असते.
रील्स मध्ये या काय असतंय?
काकू, तुम्हाला नाही ना माहीत, माझे तर शंभर व्हिडिओ झाले आहे.
अहो ते ते फोनमध्ये व्हिडिओ येतात बघा, ते म्हणते.
नाही हो माहित मला.
ताई, मला तर काहीच नाही माहिती.
ए चिमणे, खूपच चिव चिव बोलतीयस.
No no idea.
Idea कशाला, जिओ आहे ना.
अरे बापरे.
नाही म्हणजे आयडियाला रेंज नसते ना.
हा, मी सिम कार्डचं नाही बोलत आहे.
मग
ते जाऊ दे, आम्हाला आता विठ्ठल कुठे भेटेल?
तुमचं काय काम आहे त्यांच्याकडं?
अहो, मी ऐकलं आहे की इथे येणाऱ्या प्रत्येकाची दुःख अडचणी ते कमी करतात.
अयो मायो, म्हणजे अशी काम विठ्ठल करते?
हो माय.
नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका कृष्णा तुमच्या सगळ्यांचं माझ्या किशन की जाने यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत गावाकडील लोक सकाळी उठल्यापासून काय काय करतात. चला तर मग
हाय किसन्या, अरे इकडे ये.
हे बघा, आमच्या गावातील सगळ्यात फेमस चंदा काकी. आता तिच्याकडून जाणून घेऊया त्या सकाळी उठल्यापासून काय काय करता. चंदा काकी, तुम्ही सकाळी उठल्यापासून काय काय करता?
काय करती म्हणजे? तू काय करत नाही म्हणजे आमसनी काय काम धंदा नसतोय वय?
तेच तर विचारतोय. हे बघा, तुम्हाला सगळं जग बघतोय, जगातील सगळी माणसं तुम्ही काय करताय त्यासाठी उत्सुक आहे. हे सध्या दाखव व्हिडिओ काकीला.
काकी, तुम्ही एकदम हिरोईन वाणी दिसता बघा.
ए, तुम्हाला सकाळ सकाळी कोण भेटलं नाही वय माझ्याशिवाय?
काय काकी, आम्ही खोटं बोलतो का? अख्ख्या गावात तुमची चर्चा चालू असते.
अयो, माझी चर्चा कसली?
हो मग येत की कोंडीबाला एवढा सुंदर रामचंद्र चंद्र भेटला कुठं?
लग्नाआधी याच्यापेक्षा सुंदर दिसायचे म्या.
मग लागला तर काय ग्रहण लागला का काय?
अरे मुर्द्या, मस्करी करतो, मस्करी करतोय माझी.
नाही हो. ए सध्या व्हिडिओ चालू कर.
हो, एक मिनिट, ऍक्शन. बोला काकी.
काय बोलू?
अहो ते सकाळपासून काय काय करता
काय आणि करणार?
तेच काय करता?
बघा, म्या की नाही सकाळी उठले की आधी मिशवी लावते आणि मग तांबे घेऊन वावरत जाते.
आणि वावरात काय करायला जाता?
अरे मुर्द्या, ते पण सांगायचं वय.
राहू दे राहू दे.
अरे ते तुझं व्हिडिओचं मरू दे. त्या मुली बघ, पोरगी बघ या.
वाव, मस्त आहे.
अरे मेल्या मुर्द्या, बघ म्हणजे बघ म्हणजे तिला विठ्ठल पाहिजे ते बघ.
विठ्ठल पाहिजे म्हणजे तो का दुकानात मिळतो काय?
तसं नाही.
मग कसं?
अरे तिला विठ्ठलाला भेटायचं हाय.
पाटील का?
नाही.
देशमुख का?
नाही.
मोहिते?
नाही. तुम्ही ब्लॉगर आहात?
हो.
किती फॉलोअर्स आहे?
असतील पस्तीस छत्तीस, ते पण गावातील.
ते सोडा, आता कोणत्या विठ्ठलाकडे घेऊन जायचं? आपण एक काम करूया, भटजींना विचारूया.
हरिओम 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 हरिओम.
वय वय.
ओ भटजी बुवा,
बोला, काय काम काढलं? सकाळी सकाळी मंदिरात येतात काय?
ते या मुलींना विठ्ठल नावाच्या व्यक्तीला भेटायचं आहे, पण कोणता विठ्ठल ते त्यांना माहिती नाही.
असं होय?
मुली, कसा दिसतो तुझा विठ्ठल? दिसायला कसा आहे?
ते नाही सांगता येणार, पण हा तो ना असो बसतो.
असं उभा असतो?
हो.
चला, मी करून देतो तुमची भेट.
ओ भटजी बुवा, कोणता विठ्ठल, पाटील की देशमुख?
चला, मी करून देतो भेट. सर्वांनी माझ्या मागे चला. या सर्वांनी चला माझ्या मागे. हे पहा विठू माऊली.
राधा चल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व.
हा, तुम्ही या विठ्ठलाला भेटायला आला
हो.
तुमच्या इथे विठ्ठलाचं मंदिर नाही का?
आहे हो, पण जेवढी पावर तुमच्या विठ्ठलामध्ये ना तेवढी नाही.
म्हणजे?
अहो मी टीव्हीवर न्यूज बघितली आहे की इथे येणाऱ्या प्रत्येकाची दुःख अडचणी हे कमी करतात.
मग मग आमच्या इंटरनेटमध्ये आहेच एवढी पावर.
ए चंदा, जरा गपकी.
काय रे फुकणीच्या, मला चंदा म्हणतोस वय?
तसं नाही काकी, तो विषय काय?
काका, आम्हाला विठ्ठल भेटेल ना?
ए मुली, विठ्ठल काय करते? जरा देवाचा आधार ठेव.
किसन थांब. बाळा, तुला अशी काय अडचण, काय दुःख आहे जे तू येथे आलीस?
कसं सांगू, माझे आई बाबा हे वेगळे वेगळे राहतात आणि याचा परिणाम आमच्या अभ्यासावर खूप होत राहतो.
आणि मला तर सर्व मुलं चिडवत पण असतात.
अरे बाळांनो, तुझा देव माझा देव असं काही नसतं. देव हा एकच आहे, फक्त त्याला आपल्या अंतर्मनातून साथ घालता आली पाहिजे.
म्हणजे?
म्हणजे नुसता देवदेव केल्याने देव काय पावणार नाही. माझ्या मनात एक आणि तुझ्या मनात एक. म्हणजे नुसतं देवाने आम्हाला काहीतरी द्यावं म्हणून तू पूजा करत असशील तर देव काही तुझं ऐकेल का?
अहो पण आम्ही या देवाबद्दल तर खूप ऐकले आहे.
यात तुझी चूक नाही. देव तुला फक्त स्टेटस मध्ये दिसेल आणि आताच्या काळात भक्ती उरली नाही आणि या भक्तीचा हे सर्व लोक फायदा करून घेतात. माझा देव मोठा की तुझा देव मोठा, या शर्यतीत सामान्य माणूस हरून गेलाय.
आणि ह्यामध्ये आता मला देव कसा भेटेल?
देव कधीच कोणाला भेटत नाही, तो जाणवावा लागतो. संत चोखामेळांनी जाणला, संत तुकाराम महाराजांनी जाणला, संत एकनाथ, संत गोरा कुंभार या सर्वांनी देव जाणला.
पण मला दुःख खूप आहे आणि ते दुःख त्याला कसं सांगू मी?
दुःख कोणाला नाही, दुःख सर्वांना आहे. फक्त आपले कर्म चांगले ठेवा, मग बघा आपल्या आयुष्यात किती बदल होतील. आणि रोज देवाचे नित्य नामस्मरण करा, मग बघा देवाच्या नामस्मरणात तुमच्या साऱ्यांचे दुःख विसरून जातील.
हो बाबा, बरोबर आहे. आजपासून आता मी तसंच करेन.
मी सुद्धा.
मी पण रिकाम्या गोष्टी सोडून चांगले काम करेन.
हम्म, चला आरतीची वेळ झाली, चला आरती करून घेऊ.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव.
प्रत्येकाने घ्या. एक मिनिट. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.